अंगणवाडीसेविकांसाठी आली मोठीआनंदाचीबातमी. कोर्टाचा मोठा निर्णय, दिला थेट लाभ घेण्याचा आदेश. 6 जून अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीसेविकांसाठी आनंदाची बातमी, मुख्य सेविकापदी पदासाठी कोर्टाची शिथिलता. महिला व बालविकास विभागाअंतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गामधील मुख्य सेविकांच्या 272 पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यातील 50% पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडीसेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहेत. परंतु 4 जून 2021 रोजी एक GR काढण्यात आला होता. तसेच 17 नोव्हेंबर 2022 रोजी महिला व बालविकास विभागाच्या एका परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडीसेविकांना काही अटी घालण्यात आल्या होत्या. त्यामुळे अंगणवाडीसेविका ह्या मुख्य सेविका होण्यासाठी अपात्र ठरत होत्या. त्यावर आता उच्च न्यायालयाने नवीन आदेश जारी केला आहे. आता या नवीन आदेशामध्ये काय आहे, 2021 साली असलेल्या GRमध्ये कोणत्या अटीमुळे महिला अपात्र ठरत होत्या, उच्च न्यायालयाने घेतलेल्या नवीन आदेशामुळे महिलांना काय लाभ मिळाला आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महिला व बालविकास विभागाअंतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बालविकास सेवा योजनेमार्फत गट क संवर्गामधील मुख्य सेविकांच्या 272 पदासाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्यातील 50% पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडीसेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहेत. परंतु 4 जून 2021 रोजी एक GR काढण्यात आला होता. तसेच 17 नोव्हेंबर 2022 रोजी महिला व बालविकास विभागाच्या परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडीसेविकांना काही अटी घालण्यात आल्या होत्या. त्यामुळे अंगणवाडीसेविका ह्या मुख्य सेविका होण्यासाठी अपात्र ठरत होत्या. त्यावर आता उच्च न्यायालयाने नवीन आदेश जारी केला आहे. आता या नवीन आदेशाचे काय आहे, 2021 साली असलेल्या नवीन GR कोणत्या अटीमुळे महिला अपात्र ठरत होत्या, उच्च न्यायालयाने घेतलेल्या नवीन आदेशामुळे महिलांना काय लाभ मिळत आहे?